वृंदावन मंगल कार्यालयजवळ पकडे यांच्या घरी जबर चोरी, 160 ग्रॅम सोने व रोख 40,000 रुपये चोरट्यांनी केले लंपास. मोर्शी पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्याद सूर्यकांत पकडे यांच्या घरी मुलांचा विवाह असल्याने कपडे व अन्य खरेदी करण्याकरिता अमरावती येथील बिझीलँडमध्ये सोमवारी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान गेले होते. बिझीलँड व अन्य दुकानातून खरेदी केल्यानंतर रात्री 11 वाजताच्या दरम्यान घरी आले असता घरात चोरी झाल्याचे निदर्शनास आले. पकडे यांनी चोरीची माहिती तात्काळ मोर्शी पोलीस स्टेशनमध्ये देताच पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदरची चोरी ही अंदाजे 6 लाखाच्या वर आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे व अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांनी भेट दिली असून घटनास्थळी तसे तज्ज्ञांचा पाचारण करण्यात आले होते. त्याचप्रकारे श्वान पथक सुद्धा घटनास्थळी आले होते. 7 दिवसाच्या कालावधीत ही शहरातील दुसरी मोठी चोरी असून चोरट्यांना शोधण्यास मोर्शी पोलिसांना अपयश येत आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.